आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
माजी सैनिक वसाहत ते विद्यानगर रस्त्यासाठी महापालिकेसमोर लाक्षणिक उपोषण. वॉर्ड क्रमांक दोन, माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर, सह्याद्रीनगर ते अस्वले कॉलनी, अस्वले कॉलनी ते विद्यानगर व तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या दोन मुख्य रस्त्यांची दुरावस्था अत्यंत खराब झाली आहे. या रस्त्यावर धुळीचे साम्राज्य पसरले, त्यामुळे या भागातील नागरिकांसह लहान मुलांना अतिशय त्रास सहन करावा लागतोय. त्याचप्रमाणे मिरज शहरातला बराचसा वर्ग एम I D सीमध्ये जाण्याकरता या रस्त्याचा वापर करतो. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा अशी विनंती आम्ही चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केली होती. त्यावर काहीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे दिगंबर जाधव आणि सागर वनखंडे हे भागातील नागरिकांसह मिरज महापालिकेसमोर लाक्षणिक उपोषणास बसले आहेत.
आज महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयासमोर या ठिकाणी माजी सैनिक सह्याद्रीनगर आणि हा जो काही विस्तारित भाग आहे त्या भागातील नागरिक या ठिकाणी उपोषणावर बसले. त्यांच्यासोबत त्या ठिकाणचे प्रतिनिधित्व करणारे माजी नगरसेवक दिगंबर जाधव असतील, अनिताताई वनखंडे असतील, वनखंडे सर असतील, सागर असतील आणि सर्वच कार्यकर्ते बसलेले आहेत. काय प्रश्न आहे समजून घेण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो होतो. प्रश्न समजून घेताना एक लक्षात आलं, खरं तर मी नगराध्यक्ष असतापासनं त्या भागाकडे माझं लक्ष आहे. अस्वले मळा वगैरे हा जो काही भाग आहे तिथं अक्षरशः फार मोठी वर्दळ आहे, कारण लागून एम I D C आहे. एम I D सीत जायसाठी दळणवळणाचा एक चांगला रस्ता म्हणून आणि इतर तिथल्या रहिवाशांसाठी म्हणून सुद्धा दळणवळणाचं एक चांगलं साधन म्हणून या रस्त्याचा वापर होणं आवश्यक आहे, होतोय. परंतु हा रस्ता दोन चार वेळ कुठल्या तरी फंडातनं धरायचा प्रयत्न या लोकांनी केला, धरलं गेलं, आता ह्यातनं धरलं गेलं असं दाखवलं गेलं आणि त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी ते पुन्हा काहीतरी दुसऱ्या ह्याच्यातनं धरतोय त्यातनं कॅन्सल करा अशी थापेबाजी करून ते कॅन्सल केलेलं आहे, असं थोडंसं मला कागदपत्रावरनं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आज या भागातला एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक आमदार म्हणून माझी कुठेतरी यातली जबाबदारी आहे. मी निश्चितपणाने या दो विषयासाठी दोन्ही म्हणजे एक डी पी डी सीचे सचिव प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी असतील आणि महानगरपालिकेचे कमिशनर असतील, त्या दोघांची संयुक्तरित्या त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणी हा रस्ता कसा मार्गी लागेल या संबंधी मी निश्चितपणाने प्रयत्न करेन.
आज आपल्या प्रभाग क्रमांक दोनमधील जो माजी सैनिक वसाहत, सह्याद्रीनगर, आसवले कॉलनी, विद्यानगर आणि एम I D C जाणाऱ्या रस्त्यासाठी मिरज वार्ड क्रमांक तीनच्या लगतच असणारा भाग, कारण लोकांनाही माहीत नाही अजून वाटतं की तीन नंबरचे नगरसेवक तिथं आपण केलेल्या रस्त्यामुळे लोकांना वाटत होतं की हा हेही कामं तुम्ही करावे. त्यासाठी तिथले जे नागरिक नागरिक आहेत विद्यानगरचे, अस्वली कॉलनीतले, ते दिगंबर जाधव असतील, सागर वनखंडे असतील, यांच्याशी संपर्कात होते आणि त्या पद्धतीनं आपण सभापती समाज कल्याणच्या अनिता वनखंडे झाल्यानंतर त्या भागातले बरेचसेच रस्ते प्रभाग क्रमांक तीनच्या बरोबर दोनचेही आपण अंतर्गत रस्ते धरले. परंतु हा रस्ता जो आहे सह्याद्री नगरपासून जाणारा हा मोठा रस्ता आहे आणि त्यासाठी बजेटलाच रक्कम धरणं अपेक्षित होतं. त्यासाठी आपण हा जनरल फंडातून कामं काही सुचवली होती, परंतु काय झालं मला माहीत नाही की या कामाला सुचवलेलं असताना मंजूर झाले तर सांगायचे, परंतु तीन गेली सहा वर्ष झाला हा रस्ता थांबला गेला, झाला नाही. प्रभाग क्रमांक दोन मधला असला तरी सुद्धा मिरज मतदारसंघात काम करत असताना आपल्याला हा रस्ता होणं अपेक्षित आहे आणि ह्या विद्यानगरच्या अस्वली कॉलनीच्या लोकांची मागणी झाल्यानंतर आम्ही पाठपुरावा केला. आम्ही डी पी डी सीमध्येही समित कदमच्या माध्यमातून हा प्रस्ताव टाकला, परंतु काय झालंय अजून मला माहीत नाही, पालकमंत्र्याच्या काळात याच्यामध्ये हा रस्ता अजून मंजूर झालेला नाही. आणि म्हणून आम्ही आता आमचे मिरजेचे स्थानिक आमदार विधान परिषदेचे इद्रिसभाई नायकवडी यांच्या माध्यमातून हा रस्त्याचा पाठपुरावा करून समित कदमच्या पाठीमागे आम्ही लागलो, तेही त्याचे सर्व डी पी डी सीचे मेंबर आहेत. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून खरं आरोप होण्यापेक्षा रस्ता होणं महत्त्वाचं आहे, कारण त्या Aswali colony, Vidyanagar, M I D सीच्या या प्रभाग क्रमांक दोनमधील लोकांची खूप गैरसोय आहे. मेन रस्ता वाहतुकीचा आहे एम I D C जाणाऱ्या लोकांचा, तो होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण दिगंबरजी जाधव आणि सागर वनखंडे आणि तिथल्या ना इथल्या स्थानिक नागरिकांनी केलेलं आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी इद्रिसभाई इथं आले, त्यामुळे खरं त्यांचं मी आभार मानतोय. आणि इद्रिसभाई, खरं आपण शासनाचे प्रतिनिधी आहात आणि तुमचा तो अधिकार आहे, स्थानिक विधान परिषद असल्यामुळे तुम्ही महाराष्ट्रभर लक्ष घालतायत, पण स्थानिक मिरज मतदारसंघातला आणि तुम्ही पूर्वी लक्ष देत असलेला रस्ता होण्याच्या दृष्टीनं म्हणजे तुम्ही म्हटला तसं जून अखेरपर्यंत याचा वर्क ऑर्डर होऊन या रस्त्याला काम सुरुवात व्हावी, त्या पद्धतीनं आयुक्त साहेबांच्या बरोबर भेटून त्या कामाची पूर्तता करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय.
मिरज शहरात कोट्यावधी रुपयाचा फंड आला रस्त्यासाठी, या प्रभागातील या रस्त्यासाठी का पैसा दिला गेला नाही?
ज्यांनी दिला नाही त्याला विचारलेलं बरं होईल, कारण आम्ही हा तीन चार वेळा रस्ता सुचवलेला आहे, त्याची पत्रे आपल्याकडे आहेत की हा रस्ता सुचवला, परंतु त्याला अजून फंड्स आलेला नाही. पण त्याची कार्ड काही असतील ते त्यांना ज्यांनी अडवला त्यांना विचारलं तर मला वाटतं बरं होईल. परंतु आता आम्ही थांबणार नाही. एक पहिला सुरुवात एक दिवसा लाक्षणिक उपोषण आहे. जर हे काम नाही झालं तर आम्हाला सगळ्या नागरिकांना घेऊनच महापालिकेच्या समोर कायमस्वरूपी आमरण उपोषण करावं लागेल.
आज वॉर्ड क्रमांक दोनमधील माजी सैनिक वसाहतकडून मिरज एम I D सीकडे जाणारा प्रमुख रस्ता ते सावरी रस्त्याकडून मिरज एम I D सीकडे जाणारा प्रमुख रस्ता, या मुख्य रस्त्यासाठी तो चांगल्या स्थितीत व्हावा यासाठी आम्ही वारंवार शासन स्तरावरती मागणी करतोय आणि सहा महिन्यापूर्वी आम्ही लोकशाही अण्णाभाऊ साठे दलित सुधारणा योजनेअंतर्गत जनरल फंडकडून ह्या रस्त्याची रस्ता व्हावा यासाठी आम्ही प्रशासनाकडे मागणी केली होती. त्यावेळी पण हा रस्त्यासाठी काही हालचाल झाली नाही. पंधरा वीस दिवसापूर्वी आम्ही महानगरपालिकेकडे जाऊन उपायुक्तांना मॅडमना भेटून ह्या रस्त्याची पाहणी करून हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण व्हावा, कारण तिथं धुळीचं साम्राज्य एवढं झालं आहे की त्या धुळीमुळं लोकांना, शाळकरी मुलांना बराच नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसेच एम I D सीकडे जाणारा सत्तर ते ऐंशी टक्के वर्ग ह्या रस्त्याचा प्र ह्या प्रमुख रस्त्याचा वापर केला करतो, पण ह्या रस् रस्त्यावरती फक्त आता माती राहिल्यामुळं गाड्या स्लिप होणे, धूळ भरपूर उडणे आणि बरेच असे वाईट गोष्टी त्या ठिकाणी घडत आहेत. त्यामुळं हा रस्ता पूर्ण व्हावा यासाठी नागरिकांची बरीच मागणी आमच्याकडे आहे. जवळजवळ दीडशे ते दोनशे नागरिकांनी आज सह्या करून या आमच्या उपोषणासाठी त्यांनी स उपोषणाला त्यांनी पाठिंबा दिला आहे. त्यामुळं आमचे प्रशासनाला विनंती आहे की येत्या बजेटमध्ये हा रस्ता बाय नेम ठेवून बाय नेम देऊन मंजूर करून घ्यावा व या त्रासातून नागरिकांना मुक्त करावं व ह्या येणाऱ्या बजेटमध्ये जर हा मंज रस्ता मंजूर नाही झाला तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही छेडू व महानगरपालिकेपुढं आमरण उपोषणासाठी बसू.
वार्ड क्रमांक दोनमध्ये माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर, सह्याद्रीनगर ते अस्वल कॉलनी, अस्वल कॉलनी ते विद्यानगर, तसेच शासकीय क्वार्टर सवी रोड ते विद्यानगर हा प्रमुख रस्ता <coughs> गेल्या अनेक वर्ष झालेला नाही आहे. त्या ठिकाणी धुळीचं साम्राज्य प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. रस्ता हीन झालेला आहे. रस्ता मग काय त्याचं अस्तित्व राहिलेलं नाही आहे. त्यामुळे त्या भागातील नागरिकांना अतोनात त्रास होत आहे. धुळीच्या साम्राज्यामुळे लहान मुलं असू दे, वृद्ध लोकांना असू दे, महिलांना वर्ग असू दे, प्रचंड त्रास होत आहे. ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. आमची फक्त एवढीच मागणी आहे. आम्ही एक सहा महिन्यापूर्वी पण मागणी केली होती, एक महिन्यापूर्वी पण मागणी केली आहे प्रशासनाला की बाबा तो तात्काळ रस्ता करावा. आता आम्ही एवढं हे केले की येणाऱ्या बजेटमध्ये बायनेम तो रस्ता पकडावा, अन्यथा महापालिकेसमोर अमरण उपोषण करू. एवढ्या प्रसंगी सांगतो, यापेक्षा तीव्र आंदोलन करू, एवढ्या प्रसंगी सांगतो.